हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हे काय आता स्वयंपाक करत होती, स्वयंपाक. हा, काय स्वयंपाक नाही केला, दोन चार रोट्या बनवल्यात आणि आहे ना बेसनाची पोळी बनवली आहे बघा. मस्त बेसनाचा चिल्ला बनवलाय. आणि कारण आहे ना बाहेर असा मस्त रिमझिम पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे बाहेर. आणि त्या पावसामध्ये ना गरमागरम असं जेवण छान वाटतंय. हा, त्याच्यामुळं मस्तपैकी बेसनाची पोळी बनवली, रोट्या बनवल्यात. हा, आणि आहे ना ऋषी आहे की काय तसे, ऋषी पण तयार झालेला आहे, म्हणजे ड्युटीला जायला. पण का माहितीये का, ऋषी जेवण तर काय घेऊन जाणार नाहीये ऋषू, कारण तिकडे जेवण आहे त्याला आज. हा, कंपनीमध्ये त्याच्या मालकाचा वाढदिवस आहे ना, तर तिकडे जेवण दिलेलं आहे पोरांना, दोघांना सुद्धा. तर आज काय स्वयंपाक नाही, फक्त जेवण करून जाणार आहे. आणि चिल्ला माझा लागला करपायला, दाखवते तुम्हाला. या सगळ्यांनी जेवायला. तर चला, हे बघा मस्तपैकी आपला चिल्ला छान बनवलेला आहे. हा का तुटलाय बरं का माझ्याकडनं. हा, दाखवू का तुम्हाला कसा तुटलाय? हे बघा, हे बघा, हितलाय हितलाय ह्यो. हे साईड आहे त्याची, पण साईड त्याची <laughs> चुकीची झाली आता. हे बघा, ही साईड आहे बघा, अशी होती. हे बघा असं. पण आता ही ह्यानी आपली साईड सोडून दुसरीकडे गेलेला आहे, जाऊ द्या मरू द्या. तर झालेलं आहे मस्तपैकी बेसनची पोळी. आणि या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. हे बघा आता. हा, अरे रे रे, हा. तर हे बघा मस्त बेसनची पोळी बनवलेली आहे आणि रोट्या पण बनवल्या आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी आत्ताच मस्त गरमागरम रोट्या पण आहेत. ह्याच तव्यावर पहिल्या रोट्या बनवल्या आणि नंतर काय केलं मी, बेसनची पोळी बनवली ह्याच्यावरच. हा. ते काय असं चाललेलं असतंय जेवणाचं काय ना काय आपल्या मस्तपैकी. आता करते गॅस बंद. आणि असं जेवण कोणाकोणाला आवडतं आणि कोणी कोणी खातं सांगा बरं, अशा पावसाच्या वातावरणात. हे बघा पावसाचं वातावरण बघा. हा, कपडे लई धुतलेत बरं का आज मी. हे बघा ऋषीचं आता बसलेला आहे ऋषी जेवायला. हे काय वाढले ऋषी म्हणजे काय मी पण आहे बरं का. हा, आम्ही दोघं पण जेवणार आहे. हे का
हाय, या जेवायला सगळेजण.
या जेवायला सगळेजण. ते काय चाललंय आता, त्याला दिले वाढून. अरे, ते माझी बाहेरची फ्रीज मध्ये सांडग्याची भाजी काढ, काढ सांडग्याची भाजी, तेच खाणार आहे मी. सांडग्याची भाजी 4 दिवस खाते बरं का फ्रीज मध्ये ठेवून ठेवून, कारण पोरं अजिबात खात नाहीयेत. तर हे काही कपडे अगदी लय एक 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 वलन, एक वलन, दुसरी वलन आणि ह्या काही तिसरी वलन, तीन वलनी, तीन वलनीत बघा, एक, दो आणि तीन, तीन वलनी आणि चार. हे बघा, हे बघा, ही चौथी वलन बघा, तिकडं पण आहेत पाच, पाच वलनी बर का, पाच वलनी कपडे धुतल्यात. तर हे एक दाखवायचं म्हणजे कसं. आणि पाऊस का चालू आहे, तुम्हाला वल्ल वल्ल दिसत असेल सगळं, तर पाऊस चालू आहे. छान, एक नंबर. अरे वा. चला, आता मी पण जेवण करते. या सगळ्यांनी जेवायला ह्याच गोष्टीवर. हे काय ऋषी तर म्हणतोय एक नंबर. कामाला कुणाचा आज वाढदिवस एक सांग की.
मालिक का.
मालिकचा है वाढदिवस, पर के बात, उसका वो मर रहा है ना, मरे पाछे भी जन्मदिन मनाते. हाँ, काय?
ओपी जिंदल का जन्मदिन था आज.
तो फिर वो तो मर रहा है.
हाँ.
फिर?
क्या हो गया, मरे हुए इंसान का जन्मदिन ना मना सकते?
मना सकते हैं. अच्छा भाई. तर चला, या सगळ्यांनी जेवायला. हे काय चाललंय? <laughs> तर चला, या जेवायला सगळ्यांनी. आता मी जेवायला बसती इथंच, ऋषी संग जेवणार आहे. केस धुतली होती हो का, केस धुतल्यात सगळे. आणि केस बघितले असतील तुम्ही माझी कसली आहेत, गोल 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 गोल, लय कुरळी केस आहेत. हे बघा, हे असली केस आहेत माझी. मला आहे ना लय कंटाळा येतो ह्याच्यामध्ये, एवढा गुतडा होता ना कुरळे केसात, लय येत होतं. पण चला आता, ह्या का चाललंय ऋषीचं जेवण आणि आमचं जेवण. ऋषी, बाय करते.
बाय.
घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, बाय.